सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात, आपल्या आजूबाजूला किंवा आपण जिथे राहतो तिथे नातलग कोणीच नाही, परंतु जे लांब लांब आहेत ते सुद्धा, त्याच्यातून सुद्धा एखादा कुणी ना कुणीतरी शत्रू आहे. नेहमी आपलं वाईट व्हावं त्यासाठी काहीतरी चिंतन करतात. आपल्याकडे कुणीतरी आजारी पडलं तर त्या व्यक्तींना खूप बरं वाटतं किंवा आपल्याकडच्या वाईट घटना ऐकून त्या लोकांना अतिशय चांगलं वाटतं, सुंदर वाटतं मनाला, त्यांच्या मनाला आनंद होतो. अशा वेळेला समजून जायचं, अशी व्यक्ती जर का तुमच्या आजूबाजूला असेल, तुमच्या समोर राहत असेल तरी पण ती तुमची दुश्मन आहे, तुमचा शत्रू आहे हे 100%. आपल्या दुःखात दुःख मानणारा आणि सुखात सुख मानणारा जर का कोणी व्यक्ती असेल तर ती व्यक्ती आपली शत्रू नसून आपली मित्र आहे, आपले मित्र आहेत, आपले मैत्रिणी आहेत असं समजा. परंतु आपल्या सुखात जर त्यांना दुःख वाटत असेल, दुःखात जर का त्यांना सुख वाटत असेल तर ती व्यक्ती आपल्यापासून लांब राहिलेली बरी किंवा त्यांना आपण आपल्यापासून लांब ठेवलेलंच बरं. आता काय करायचंय, अशी व्यक्ती तुमच्या पाहणीत आहे का? तुमचं नेहमी वाईट व्हावं त्यासाठी कोणाची तरी नजर आहे का? तुम्हाला त्या शत्रूचं नाव माहिती आहे का? तर हे सर्व जर तुम्हाला माहिती असेल तर आजचा उपाय खूप रामबाण आहे. हा उपाय तुम्ही नक्कीच करा. हा उपाय सलग तुम्हाला 4 दिवस करायचा आहे आणि हा उपाय केल्याच्या नंतर हा जो शत्रू आहे, ह्या शत्रूची जी बुद्धी आहे ना तुम्हाला त्रास देण्याची, तुम्हाला वाईट किंवा तुम्हाला वाईट दृष्टीने पाहण्याची किंवा तुम्हाला नेहमी तुमच्यावर जळण्याची ही जी वृत्ती आहे ना, ही नाहीशी होणार आहे. आपण कुठलेही आपल्या चॅनलवरून ज्यावेळेला उपाय पाहतो त्यावेळेला कुणाचंही वाईट होईल हे कधीही उपाय इथून सांगितले जात नाही. कारण महाराजांनी सांगितलंय, इतरांच्या वाईटात आपण कधीही आनंद मानू नये, कधीही कुणाचं वाईट करू नये. आपल्या हातून जर का चांगलं होत नसेल तर मात्र वाईट सुद्धा करू नका. आता काय करायचंय, शनिवारी आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. फेरीवाले येतात त्यामुळे थोडासा आवाज येऊ शकतो. तर आता एक लिंबू घ्यायचा आहे ज्याला कुठेही डाग वगैरे नसेल, कसलाही डाग नसेल, कीड लागलेली नसेल. बघा लिंबू आहे तो घ्यायचा आहे छानपैकी, नाही एकदम कोमजलेलाही घेऊ नका, थोडासा टवटवीत असा लिंबू घ्या. एक लिंबू घ्या, त्यानंतर काळ्या पेनानं त्या शत्रूचं त्या लिंबूवर नाव लिहा. काय नाव लिहायचं आहे? तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. जो तुम्हाला शत्रू तुमचा वाटत असेल की त्याची नजर 24 तास आमच्या घराकडे आहे, 24 तास आमच्या वाईटावर टपलेला आहे, अशा व्यक्तीचं त्या लिंबूवर नाव लिहा. अगदीच माहिती नसेल तर शत्रू असं लिहा तरीही चालेल. त्यानंतर हा जो लिंबू आहे, तुमच्या घरात कुणाला त्रास आहे त्या व्यक्तीचा, त्या व्यक्तीवरून हा जो लिंबू आहे असा उतरून घ्या 7 वेळेला. त्यानंतर ह्या लिंबाचे आपल्या घराच्या बाहेर जाऊन 7 तुकडे करा, बरोबर 7 तुकडे करा. आता 7 तुकडे केल्याच्या नंतर हे 7 तुकडे आपल्याला 7 दिशांमध्ये फेकायचे आहेत. कसे फेकायचे आहेत? दोन म्हणजे दोन आपल्या आजूबाजूला, एक समोर, एक मागे, एक वरती, एक खाली, अशा पद्धतीने 7 तुकडे आपल्या आजूबाजूला फेकायचे आहेत. आणि त्यानंतर हा जो उपाय आहे हा उपाय इथेच संपलेला आहे. आणि हा जो उपाय आहे तुम्हाला 4 शनिवार करायचा आहे. कुठलाही उपाय तुम्ही एकच दिवस कराल किंवा एकदाच कराल. ज्या वेळेला मी सांगते की 4 शनिवार करा त्यावेळेला तुम्ही 4 शनिवार करा. ज्या वेळेला मी सांगते सतत 3 दिवस करा त्यावेळेला सतत 3 दिवस करा. काही लोक काहीही कमेंट करतात, तुम्ही हे करू शकाल का, तुम्ही ते करू शकाल का. आम्ही हे सगळं करायला बसलो नाही तर तुम्हाला चांगले उपाय, तुम्हाला होणारा जो त्रास आहे तो त्रास दूर करण्यासाठी काही आम्ही उपाय देत असतो. परंतु तुम्हाला नुसते उपायच करून चालणार नाही, तर काही वेळेला कर्म आणि कष्ट सुद्धा करायचे असतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कर्म सुधरवा, कष्ट करा, कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी काही उपाय करायचे असतात. आजचा छोटासा व्हिडिओ ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.